नमस्कार मित्रांनो, Madhubala Ghate Vlog या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज कोणती रेसिपी आहे?
भोपळ्याची भाजी. इथे भोपळा कापून घेतलेला आहे खिसून छान. इथे थोडंसं कांदा आणि टोमॅटो इथं कापून घेतलेले आहे. ह्याच्यात आपले शेंगदाण्याचं वाटण, लसूण, अद्रक ह्याची पेस्ट केलेली आहे, म्हणजे बारीक वाटलेले. आणि जे खलबत्त्यामध्ये आपण जे पाणी असतो ना ते सगळं ते स्वच्छ धुवून ह्याच्यात काढून घेतलेले आहे. आता पहिले एक चमचा तेल टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपण आणखीन एक चमचा थोडंच टाकले, जास्त नाही टाकले. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही वापरू शकता. आता आपल्याकडे साहित्य काय काय बघा. आता हे असं आहे आपल्याकडं साहित्य, म्हणजे आपले मसाले. तर त्याच्यामध्ये काय सांगू का, हे साधा आपला मॅगी मसाला पडलेला आहे इथं थोडं. हे लाल तिखट, जिरे, कांदा लसूण मसाला, हा पण कांदा लसूण मसाला, मीठ आणि हळद आणि हा आपला मॅगी मसाला. तर आपला आता शेंगदाणे, अद्रक, लसूण हे आपल्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नाही, अगोदर कांदे टाकूया आपण थोडेसे. पहिलं कांदे आपल्या ह्याच्यात टाकायचे आहेत. आपले तेल जास्त गरम झाले, याला कांदे कसं कांदे हे बघा असे मस्त एकदम करपले आहेत.
मग सगळं कांदे करपून गेले.
आणि करपत नाही का, हे असे आहेत आणखी.
हा.
तेल जास्त कडक झाले ना त्याच्यामुळे. कसे वाटतात कांदे बघा बरं. त्याच्यानंतर आपलं थोडं टमाटर टाकायचे लगेच. त्याच्यानंतर आपलं हे शेंगदाण्याचं आपलं वाटण, म्हणजे नाही अद्रक लसूण शेंगदाणे हे वाटून घेतले एकत्र. आपलं जर करपत असेल, खाली जर त्याला पूड लागत असेल तर आपण हे पाणी वाया जाऊन द्यायचं नाही. बघा दाखवा, हे असलं हे पाणी थोडीसं याच्यामध्ये असं टाकायचं, म्हणजे तो छान शिजल्या जाते टमाटे कांदे. हे असं आणि गरम नाही, थंडच आहे. थोडीसं आपण हे अर्धा चमचा आपण हळद, कांदा लसूण मसाला एक चमचा, त्याच्यानंतर थोडीसं अर्धा चमचा लाल तिखट. म्हणजे आम्ही खूप तिखट कमी खाता म्हणून मी कमी दाखवले. तुम्हाला जास्त खायचं असलं तर तुम्ही जास्त टाकू शकता.
आणि जास्त टाकले की मग
ज्याला जर कोणाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट जास्त टाकू शकता. आम्ही सगळे कसं घरी आमचा परिवार कमी कमीच खातात तिखट.
मित्रांनो, मी पण तिखट खाते, पण मिलिंद गाडीमुळे थोडं ठीकठाक खावं लागते.
हे पहा असं आहे. आम्ही आता आपल्याला ह्याला करपून द्यायचं नाही एकदम, त्याच्यामुळं आपण सगळं हे वाटण आता एकत्र थोडंसं त्याला आपलं हे शेंगदाण्याच्या वाटलेलं पाणी आहे ना छान, ते सगळं थोडं थोडं टाकून आपण ह्याला असं एक जीव करू आता.
दिसली का?
हम्म.
यामध्ये आपण मीठ टाकलं नाही ना, ते आपण एक अर्धा चमचा मीठ टाकू. आपला कमी जास्तीला आपण नंतर टाकू. तर हे आता हे सगळं शिजण्यासाठी तेलामध्ये तुम्ही जेवढं ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये जेवढं मीठ आपण वापरू शकतो सगळं भाजीला पण लागते छान. तुम्ही भाजी कशी करता ते सांगा मस्त, आम्हाला पण माहिती द्या. आमची जर भाजी आवडली असेल तर तुम्ही अशी करून बघा तुम्ही पण कधी एखाद्या वेळेस. तुमच्याकडे जर नवीन कोणती रेसिपी असेल तर आम्हाला पण टाका. हे आता आता हे सगळे बघा अशाला तरी आली मस्त बघा. हां, दिसली का?
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला इथे भोपळे असं मस्त कापून घेतले, भोपळा धुवून स्वच्छ ठेवले त्याच्यात. आपला चालू आहे टाकून मस्त त्याच्यात हलवायचं. कढीपत्ता आपण वरून टाकायचं, थोडं आठवण नाही त्याच्यामुळे तो वरून टाकणार मी. काय करणार, बडबड करण्यामध्ये जास्तच विसरले. म्हणजे कसं पण कच्चा पण कढीपत्ता छान लागते भाजीला. मला प्रत्येक भाजीला कढीपत्ता आवडतो टाकायला. आणि मग कढीपत्ता का आवडते की कढीपत्त्याचे गुण म्हणजे ते का आहेत की असे त्याचे केस पण वाढतात कढीपत्ता खाल्ल्यामुळं. आता लई जण असे कढीपत्ता कोणी काढून फेकतात, कोणी असे. तर आजकाल जास्त म्हणजे कढीपत्त्यामुळे जास्त बऱ्याच जणांचे केस वाढलेले आहेत. तो एक औषधी वनस्पती झाल्यासारखं झाले कढीपत्ता पण. त्याच्यामुळे तो कढीपत्ता खाणं गरजेचं आहे आणि केसांसाठी खूप छान आहे बरं का कढीपत्ता. तुम्ही ते करून बघा रेसिपी छान. आम्हाला पण तुम्हाला दाखवायचा रेसिपी आता. त्याची तेल करते वेळेस पण तुम्हाला आम्ही करून दाखवता छान त्याची. आता ही भाजीची आपली रेसिपी अशी झालेली आहे, भोपळ्याची भाजी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं गरम गरम पाणी करायला ठेवली मी एक. मी काय असं पण कधी तुम्ही शक्यतो अशा भाज्यांना गरम पाणीच टाकणं खूप गरजेचं आहे, म्हणजे भाज्या पण जास्त चविष्ट होतात आणि भाज्याची रस्की पण छान होते. म्हणजे अशी गरम पाणी करून जर टाकलं तर. तुम्ही जर साधं थंड पाणी जर टाकले ना म्हणजे भाजी अशी पानसट होते, चव नाही लागत. त्याच्यामुळे मग मी अशा भाज्यांना गरम पाणी करून टाकते. आता याला थोडंसं मुरेपर्यंत हे तिकडं आपलं गरम पाणी दाखव पाणी पण. चला आता आपलं पाणी पण गरम मस्त असं गरम झाले आहे का, दाखव इकडं. हे काय असं आता आपली ही भाजीला पण मस्त एकदम हे असं एकजीव झाले का भाजी पण दिसते. अर्धी भाजी तर ह्याच्यात शिजली. आणि भोपळ्याला कसं पाणी असते, पाणी सुटते. जसं आपण चिकनची भाजी करतो ना तसं त्याला पाणी सुटते भोपळ्याला, त्याच्यामुळे ते जास्त पाण्याची काही गरज लागत नाही. तरी आपला फक्त ते रस्सा करायचा थोडं, म्हणून आपण थोडंसं पाणी मी टाकू शकते.
कशी वाटली आपली भोपळ्याची भाजी?
भारी.
रस्सा म्हणजे थोडंसं आपल्याला रस्सा करायचा आहे. कोणी मोकळी करू शकते, कोणी असं म्हणजे सुकी, कोणी अशी पातळ रस्सा. तर ही भोपळ्याची भाजी आपण कशासोबत बी जमते आपल्याला. हे चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, तुम्ही कशासोबत बी खाऊ शकता, खिचडीसोबत थोडंसं रस्सा केलं की. हे बघा, ते रस्सा आपल्याला असं दाखवायचं आहे. कशी वाटली भाजी?
भारी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके बाय. चला दुपारचं जेवण आपलं.